मित्रांनो, आपण हे तीनशे एम एल मापाचं एक माप घेऊन घेतलं आहे, कापून घेतलं आहे आणि आपण ह्या पद्धतीने आपण याची आपल्या या द्रावणाची पोगा भरणी करतोय. या पोग्यामध्ये आपण हे तीनशे एम एल पाणी टाकून द्यायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो मी राहुल बाविस्कर, Patil Biotech या कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज आपल्या शेतकरी बांधवांच्या शेतात आलो आहे. बनाना पंडित किट याचे आपल्याला पोगा भरणीसाठी डेमो द्यायचा आहे. दादा, आपलं नाव, गाव आणि शेती कुठे येते ते सांगा.
माझे नाव अरुण आनंदा पाटील, गोरगावले बुद्रुक येथे राहतो. माझी शेती कठोरा धनवाडी शिवारामध्ये येते, कोळंब्या रोडला.
तर मित्रांनो, दादांनी आपलं नाव, गाव सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. आता ही किट वापरावी कशी आणि हिचं प्रमाण किती पाहिजे, किती पाण्यामध्ये याचा वापर केला गेला पाहिजे हे पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मित्रांनो, ही किट वापरत असताना आपल्याला एक काळजी घेणे गरजेची आहे की ही किट वापरताना आपल्याला तीनशे लिटर पाण्यामध्ये ही पूर्ण किट वापरणे गरजेची आहे. तर मित्रांनो चला, तर ही किट आता कशी आपण मिक्स केली गेली पाहिजे हे आपण तुम्हाला लाईव्ह डेमो करून दाखवणार आहे. मित्रांनो, ते आपल्याला एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. टाकतोय, तुम्ही इथं पाहू शकता. आपण मित्रांनो जे बादलीमध्ये जे आपण द्रावण तयार केलं होतं ते आता व्यवस्थित आपल्याला या टाकीमध्ये टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे द्रावण आपल्याला असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण हे तीनशे एम एल मापाचं एक माप घेऊन घेतलं आहे, कापून घेतलं आहे आणि आपण ह्या पद्धतीने आपण याची आपल्या या द्रावणाची पोगा भरणी करतोय. या पोग्यामध्ये आपण हे तीनशे एम एल पाणी टाकून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ही पोगा भरणी करणं गरजेची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो की हा पोगा लहान आहे, तर या पोग्यामध्ये न टाकता याच्या शेजारीचं जे पान आहे त्या पानाच्या गॅपमध्ये आपल्याला हे पोगा भरणी करणे गरजेची आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण या पद्धतीने आपण पोगा भरणी करतोय. आता ह्या पोगा भरणी केल्याचा आपल्याला फायदा काय होणार आहे मित्रांनो, जर आपण ही पोगा भरणी केली, आता पिकामध्ये तुम्ही हा पोगा पाहू शकता कसा वाकडा निघालेला आहे. आपण पोगा भरणी केल्यानंतर ह्या पानांची जे गॅप आहे तो वाढेल, हा पोगा जो आहे तो आकाशाच्या दिशेने सरळ वाढताना आपल्याला दिसणार आहे, सरळ निघेल.
पानांच्या गॅप वाढेल, पानांमध्ये अंतर वाढेल, बाग एकसारखा आपल्याला पाहायला मिळणार आहे, पोगा हा सरळ झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जर आपण पोगा भरणी केली तर आपल्याला हे फायदे आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, एक गोष्ट आपण ही जाणून घेऊया की पोगा भरणी हा केळीमध्ये किती दिवसाची केळी असेल तेव्हा करावा लागतो, हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, केळी जर आपल्या साठ दिवसाच्या पुढे म्हणजे साठ ते सत्तर दिवसाची असेल तेव्हा ही पहिली पोगा भरणी केली जाते आणि केळी जर नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची असेल तेव्हा दुसरी पोगा भरणी केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही केळी पाहू शकता, ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाची केळी दिसते, म्हणून आपण याच्यामध्ये आता ही पोगा भरणी केली आहे. मित्रांनो, जर आपली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.